नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
नमस्कार, माझं नाव दीपक आळकोळी, S F I Pune जिल्हा अध्यक्ष. अ, आज या ठिकाणी घोडेगाव प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा इंग्लिश मीडियम घोडेगाव या ठिकाणी जे विद्यार्थ्यांना दूध वितरण केलं जातं त्या दुधामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत आणि त्या आळ्या संपूर्ण प्रकल्पामध्ये जेवढे अ, दूध अ, प्रकल्पांतर्गत जेवढ्या आश्रमशाळा येतात त्या आश्रमशाळेमध्ये हे संदिग्ध दूध अ, वितरित केलं जातं. सेंट्रल किचन एवढी सेंट्रल किचनचा एवढा गाजावाजा आपण करत असताना सेंट्रल किचनला एवढी मोठी रक्कम आणि एवढा मोठा निधी खर्च करत असताना देखील आ, वेगळ्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट काढून कुठल्या तरी कंपनीला त्याचं कॉन्ट्रॅक्ट देऊन अ, दिलं जातंय आणि त्या त्या कंपनीच्या त्या कंपनीला मोठं करण्यासाठी अ, त्या त्या कंपनीमधून दुधाचं वितरण केलं जातंय. हा प्रकार पहिल्यांदाच घडला नाही नसून दोन तीन वर्षापूर्वी कोरोनाच्या काळामध्ये एस एफ आयने या गोष्टीवरती वाचा फोडली होती. ते गावागावामध्ये जाऊन अं, कोरोनाच्या काळामध्ये आश्रमशाळेचे विद्यार्थी जेव्हा घरी होते तेव्हा गावागावामध्ये जाऊन हे दूध वितरण केले जात होतं आणि पुन्हा एकदा त्याचे पडसाद आता थेट आश्रमशाळेमध्ये अ, इंग्रजी माध्यमाची जी आश्रमशाळा घोडेगावला आहे त्या घोडेगावच्या आश्रमशाळेच्या स्टॉकला हे सा- हे ज्या अं, दुधाच्या अं, हे भेटलं होतं त्या याच्यामध्ये अं, अं, आळ्या मिळालेल्या आहेत. हा गांभीर्याने घेण्याचा मुद्दा आहे. येत्या सहा तारखेला S F I Pune जिल्हा म्हणून प्रकल्प कार्यावरती जे बेमुदत धरणे आंदोलन आपण करणार आहोत त्या आंदोलनामध्ये हा मुद्दा ऐरणीवर घेतला जाईल. वारंवार अशा आदिवासी आश्रमशाळेच्या मुलांसंदर्भात जेवणाच्या वेगवेगळ्या समस्या येत असतात आणि त्या एस एस एफ I नेहमी त्याच्यावरती वाचा फोडण्यासाठी सहा तारखेला आंदोलन करणार आहे. तरी या नि- या नि- निमित्तानं मी सर्व आदिवासी आश्रमशाळेमध्ये अ, शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना देखील आणि त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना देखील आपल्या मुलांची आश्रमशाळेमध्ये कशा प्रकारचे हेळसांड होते, अ, आळ्या असलेलं दूध देखील आपल्याला आपल्या मुलांना वितरित केलं जातंय हे गांभीर्यानं घेतलं पाहिजे. आणि त्याच्या माध्यमातून आश्रमशाळेतील विद्यार्थी आणि पालक यांना सूचना करू येतो किंवा आवाहन करतो की येत्या सहा तारखेला जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आपण सद्यस्थितीला देखील याच्यावरती जोपर्यंत काही तोडगा निघत नाही, याच्यावरती काही ठोस निघत नाही तोपर्यंत आपण प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प कार्यालय सोडणार, अ, प्रकल्प कार्यालयांना कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहोत. अ, आणि या दुधाच्या संदर्भामध्ये आश्रमशाळेमध्ये किती लोकांना याचं हे केलं, वितरण केलं, त्याचा देखील आकडेवारी आणि त्याचा एक खुलासा आपण प्रकल्प अधिकाऱ्यांकडे घेणार आहोत. खूप गांभीर्याने घेणारी गोष्ट आहे, गांभीर्याने घेतलं घेतलं पाहिजे. अशा तक्रारी वारंवार ते करून देखील प्रकल्प अधिकारी याच्यावरती काही ठोस भूमिका जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही जे सहा तारखेला आंदोलन होणार आहे तो तोपर्यंत आम्ही त्याच्यावरती आंदोलन संपवणार नाही, एवढंच या ठिकाणी आश्वस्त करतो.
नमस्कार, मी समीर गारे, पुणे जिल्ह्याचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये काम करतो. अ, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नुकतीच एक पंधरा दिवसापूर्वी अ, जे मध्यवर्ती सेंट्रल सेंट्रल किचन जे घोडेगावमध्ये आहे आणि त्या घोडेगावच्या सेंट्रल किचनमधून जवळपास अ, ह्या अ, खेड, आंबेगाव, जुन्नर भागातल्या अ, आश्रम शाळांना जेवण दिलं जातं. पंधरा दिवसापूर्वी हीच घटना घडली की मु- मुलांच्या जेवणामध्ये घोहे आश्रम शाळेच्या ठिकाणी आळ्या आढळून आल्या. त्यानंतर पुन्हा आठ दिवसांनी अ, जी आदनंद सोनावले सोनावळे अ, आश्रम शाळा आहे तिथं सुद्धा जो मुलांना नाश्ता खाकरा दिला जातो, त्या खाकऱ्यामध्ये आळ्या आढळून आल्या. हे प्रकार वारंवार घडत असतानाच पुन्हा एकदा ह्या आदिवासी अ, इंग्रजी माध्यमाच्या आश्रम शाळेमध्ये अ, हे जे गोवर्धन कंपनीच्या मार्फत एका ठेकेदाराच्या मार्फत हे जे गोवर्धन कंपनीचं टेट्रा पॅक जे दोनशे एम एल पुरवलं जातं, ह्या टेट्रा पॅकमध्ये दुधाच्या आळ्या आढळून अ, आलेली घटना ह्या आज अ, घडलेली आहे आणि खूप अ, गांभीर्याची गोष्ट आहे. जसं सेंट्रल किचनचं जेवण अ, पुरवलं जातं, त्याच अ, ती जशी निकृष्ट पद्धत मु- आदिवासी मुलांच्या अ, जीवनाशी खेळ करण्यासाठी चालवली गेली आहे, तसंच पुन्हा एकदा हे गोवर्धन कंपनीचं एक दूध ठेकेदारांच्या मार्फत आश्रम शाळेमध्ये पुरवलं जातं, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचं पुरवलं जातंय. ही मुलांशी हे आदिवासी विकास विभाग आणि संबंधित ठेकेदार, संबंधित यंत्रणा या आदिवासी मुलांच्या जीवनाशी एक खेळ करू पाहते असा आमचा गंभीर आरोप आहे. आणि आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की येत्या सात तारखेला आम्ही प्रकल्प कार्यालय घोडेगाव या ठिकाणी बेबंदू धरणे आंदोलन सुरू करतोय. आदिवासी मुलांना अ, वसतिगृहामध्ये जो मागेल त्याला वसतिगृहात प्रवेश मिळावा, वसतिगृहाच्या जागा वाढून मिळाव्यात, सेंट्रल किचन पद्धती बंद व्हावी आणि अशा ज्या काही घटना वारंवार घडतात या आसाम शाळांमध्ये, वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करणार आहेत, त्या सगळ्या घटनांना वाचा वाचा फोडण्यासाठी येत्या सात तारखेला आपण सगळ्यांनी, आम्ही सगळे आदिवासी बांधवांना आणि जागरूक नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.